I News.
Maheshwari समाजाच्या उत्पत्ती दिनानिमित्त सटाणा शहरात श्री माहेश्वरी प्रगती मंडळाच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन येथील राजस्थानी मंगल कार्यालयात करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन बालरोगतज्ञ डॉक्टर दिग्विजय शहा यांच्या हस्ते करण्यात आले. सदर शिबिरात जनकल्याण रक्त केंद्र नाशिक यांचेमार्फत रक्तदान व किम्स मानवता हॉस्पिटल नाशिक तसेच सिक्स सिग्मा हॉस्पिटल यांच्या वैद्यकीय टीमने eye checkup, body checkup, ECG, blood sugar, blood pressure, हृदयरोग निदान अशा विविध प्रकारच्या तपासण्या केल्यात. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर व्ही. के. येवलकर, डॉक्टर कोठावदे, नामको बँकेचे संचालक महेंद्र बुरड, श्रीधर कोठावदे, प्रमोद राका, भिकचंद भांगडिया, सचिन बंब, महावीर पारख उपस्थित होते. माहेश्वरी समाज उत्पत्ती दिनानिमित्ताने शहरातून भव्य पालखी रथ मिरवणूक काढण्यात आली होती. यात मोठ्या संख्येने समाजबांधव व महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या.
सर्वेश्वरी सटाणा तिरी जाऊया चला र. सर्वेश्वरी सटाणा तिरी जाऊया चला र, जाऊया चला र. श्री संत शिरोमणी devmamledar यशवंतराव महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय. यशवंतरावांच्या मंदिरापुढं नाचू चला र. मामलेदारांच्या रथापुढं नाचूया चला र. सर्वेश्वरी सटाणा तिरी जाऊया चला र. सर्वेश्वरी सटाणा तिरी जाऊया चला र, जाऊया चला र. यशवंतरावांच्या मंदिरापुढं नाचू चला र. मामलेदारांच्या रथापुढं नाचूया चला र.
तेरे जाप से मन का उड़ गया पंछी सब तेरी बदौलत है आज रघुवंशी। तू सूक्ष्म है और तू ही विशाल है, तू है और तू ही सवाल है, तू ही है सत्या बाकी जिंदगी भी ना सकी है। लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा.
माहेश्वरी प्रगती मंडळाचे अध्यक्ष विजय भांगडिया, सचिव आशिष हेडे, कोषाध्यक्ष कैलास तोष्णीवाल, डॉक्टर जीवन झवर, गोविंद सोनी, कमलकिशोर भांगडिया, उमेश सोनी, दीपक भांगडिया, पवन भांगडिया, युवा मंचचे अध्यक्ष विशाल नवगजे, प्रतीक जाजू, रिंकू भांगडिया, अभिषेक हेडे, मयंक नवगजे, समर्थ भांगडिया, प्रदेश सदस्य पन्नालाल भांगडिया, महिला अध्यक्षा शशिकला सोनी, सपना भांगडिया, पुष्पा हेडा, विशाखा भांगडिया, ममता नवगजे आदींसह मोठ्या संख्येने समाज बांधवांनी कार्यक्रमात सहभाग नोंदविला.
SNJBचे श्री हिरालाल हस्ती माल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.